गावकऱ्यांना योजनांचा लाभ मिळावा, कुणीही शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित राहता कामा नये, या उद्देशानं कोथळुना येथील वाचनालयाच्या सभागृहामध्ये हरीशभाऊ मित्रपरिवारातर्फे हरिश्चंद्र धनराज चौधरी, माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारला विविध शासकीय योजनांच्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बडेगाव जिल्हा परिषद सदस्या छाया बनसिंगे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सावनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर प्रकाश लांजेवार, गणेश काकडे, पंचायत समिती सदस्य मुन्नाजी आमगावकर, सामाजिक कार्यकर्ते नागाराव दळणे, किशोर लांबट आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. हरीशभाऊ मित्र परिवारातर्फे पीक विमा काढणे, नवीन पोस्टांचे खाते उघडणे, लाडली बहीण योजना फॉर्म भरणे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, बाल संगोपन योजना, आई वडील यात नसलेल्या लहान मुलांना एकात्मिक बालविकास विभागातर्फे लाभ मिळवून देण्याच्या उद्देशानं शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होते. यावेळी वाचनालय परिसरातील आवारात जिल्हा परिषद सदस्य छाया बनसिंगे व हरीश चौधरी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख मान्यवरांनी गावकऱ्यांच्या मदतीस धावून जाणारे, शांत स्वभावाचे, मनमिळाऊ, मदतीस सदैव तत्पर असं प्रतिभावान व्यक्तिमत्वाचे धनी असलेले कोथळुना ग्रामपंचायतचे उपसरपंच हरीश चौधरी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या जीवन कार्याचा परिचय दिला. शिबिरादरम्यान शेतकऱ्यांनी पीक, महिलांनी लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरून घेतले, तर अनेकांनी पोस्ट बँक पासबुक व मोबाईल आधार लिंक करून घेतले. शेकडोंच्या संख्येनं गावकरी महिलांनी शिबिरांचा लाभ घेतला. याप्रसंगी कोथळुना ग्रामपंचायतचे सचिव किशोर इरतकर, कमलाबाई पिपरेवार ग्रामपंचायत सदस्य, सुनीता सूरजपारे ग्रामपंचायत सदस्य, योगेंद्र चिमोटे ग्रामपंचायत सदस्य, योगेंद्र बेले, सामाजिक कार्यकर्ते मुन्नीबाई दातरे, टीकाराम निस्ताणे, अशोक मेश्राम, रंजनाबाई जांभुळे, लीलाधर दातरे आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचं संचालन दीपक क्षीरसागर यांनी केले, तर आभार कोथळुना ग्रामपंचायतचे उपसरपंच हरीश चौधरी यांनी मानले. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.